नमस्कार, RadhaKrishna Marathi Vlogs मध्ये मी जयश्री पवार आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत करत आहे. आणि आज भरीत खायचे आणि भरतासाठी वांगे तोडायचे आणि वांगे तोडायला टोपलं तर भारी घेऊन आली मी, पण माहिती नाही त्याला सापडतात की नाही, शोधूया. आणि ही काठी फार जरुरी, नाहीतर लय काटे टोचतात. अरे भेटलं भेटलं भेटलं. छान छान काटाळी वांगे आहेत बरं का, एकदम टेस्टी चवदार लागतात. झालं.
चूल चालू आहेत, वांग्याचं भरीत खायचे आहेत, भाकरी झालेल्या आहेत बाजरीच्या मस्त, पण त्यासाठी वांग्याच्या झाडाला वांगे आहे की नाही, सापडतात की नाही माहिती नाही, पण शोधायचेत. आणि काठी हातात असली ना मग वांग्याचा बेत बघता येतो, नाहीतर वांगे हात लावू देत नाही इतके काट. आणि हे काटाळी वांगे ना,
म्हणून आणि अरे अरे दिसलं दिसलं, हे बघा असे छोटे छोटे लागले त्याला, किडकं आहेत पण ते तोडून टाकू याला. भारी ना.
आज काही वाटत नाही भरीत खायला मिळेल, कारण वांगे सगळ्या झाडाला चेक करत आलो तरी काही सापडाना. पण ही वांगे ना उन्हाळ्यापर्यंत चालतील आता, आणि इतके वांगे येतील ना याला की एक एका एक दोन झाडामध्ये टोपलं भरल. आणि ते पण काटाळी वांगे आहेत आणि लोकांना फार आवडतं आणि मार्केट पण याला छान असतं.
याला तर वांग्याचा पत्ता नाही बाई.
आणि लावले पण फक्त दहा गुंठेच आहेत, काही जास्त नाही. आणि इकडं दहा बारा गुंठे भोपळे आहेत. आणि आता पाणी मोटर चालू आहेत, लाईट जायच्या आधी पाणी भरून घ्यायचे आहेत पटापट.
आणि इकडं पाणी भरायचं काम सुरू आहे बघा, मोटर पाईप टाकलेला आहे तिकडं. इकडं भोपळे आहेत आणि भोपळे पण एकदम हिरवे गार झालेले आहेत आता आणि त्याला भाव पण खूप चांगला आहे, त्यामुळे अजून भारी वाटतंय.
भोपळ्याला पाणी भरायचं काम सुरू होतं, लाईट होती त्यामुळं आम्ही म्हटलं घरात पण पाणी भरून घ्यावं, कारण एकदा लाईट गेली ना पुन्हा येत नाही. लोड शेडिंग गावाकडं बाराही महिने असतं. आणि हे भोपळे आमचे चालू आहेत आणि भाव पण खूप आहेत, पाचशे रुपये कॅरेट जात आहेत, एकदम छान असं. आणि त्याला कळ्या फुलं पण भर भरून लागलेले आहेत. आणि हे भोपळे ना पातळ लावायचे, आम्ही वरती नाही अडकवत, कारण मी नेहमी सांगत असते की आमच्या भोप शेतामध्ये माती कमी आणि खडे दगडं जास्त आहेत, वाळू जास्त आहेत, त्यामुळं आम्हाला चपला पण वापरावंच लागतं, कारण इतके खडे असतात ना इकडं की बस.
इकडे जवळ
आणि हे पातळ लावले ना तर छान पांगतात आणि भरपूर येतात. तर तुम्ही बघू शकता आता किती सुंदर भोपळे आले, कालच तोडलेले ते, आता घरी खाण्यासाठी तोडतेत मी. पण एवढे छान भोपळे आणि पाचशे रुपये कॅरेट आणि निघतात दहा बारा कॅरेट, भारी ना. आणि बारा गुंठेच लावलेले आहेत. तर अशा पद्धतीने तुम्ही छोट्या छोट्या जागेमध्ये मस्त भाजीपाला लावू शकता.
ब्लेडने कापले का एकदम व्यवस्थित आता. याला तुम्ही उभे पण करू शकता, म्हणजे एकदम अजून असे लटकते भोपळे अजून लंबे पण होतात आणि छान येतात. पण आमच्याकडं दगडाची माती <laughs> दगड जास्त असल्यामुळं एवढा काही प्रॉब्लेम येत नाही, त्यामुळे आम्ही असंच लागतो. बंद. तर असंच आमच्या शेतामध्ये भोपळ्याचं पीक एकदम भरघोस उत्पन्न होणार आहे, छान आलंय आता. तर असंच काहीतरी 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 चालू असतं आमच्याकडं सगळ्या शेतात बरं का, आमच्याच असं नाही, आमच्या गावामध्ये सगळे शेतकरी आता पाणी आहे म्हणून बांधावर उभे आहेत. तर आमच्याकडं अशीच घाई गडबडमध्ये सकाळी सगळे सगळ्यांचे कामं सुरू असतात, एकदम भारी वाटतं. प्रत्येकाचं ठरलेलं काम असतं ते तेवढ्या वेळात कंप्लीट करत असते. आणि आता तर लाईट आहे म्हणल्यावर आणि सकाळी पाणी भरलं तर ते कमी घेतं जरा वावर पण, कारण वदाड पडलेलं असतं त्यामुळे जरा चांगलं चालतं. तर असंच आपलं भोपळ्याला पाणी भरायचं काम सुरू आहे, पण त्याला बाहेर द्यायचं काम राहिलेलं नाही आता, कारण ते तेवढंच कोपरा तसाच आहे, तो लावून दिला सगळं भरून जातं. तर आजचा व्हिडिओ इथं थांबूया. आवडला तर लाईक नक्की करा, चॅनलवर पहिल्या वेळेस आला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया नवीन नवीन छान छान व्हिडिओसोबत, तोपर्यंत राधे राधे.